सरकारच्या गृह विभागाने घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने एखाद्या वाहन चालकाच्या हातून अनवधानाने अपघात घडला व अपघातामध्ये जीवितहानी झाली तर संबंधित शिक्षा किंवा लाख रुपये दंड ठोठावण्यात येणार आहे शासनाच्या देशभरातील ट्रक चालक असोसिएशनने संप पुकारला असून याचा फटका जळगाव जामोद तालुक्यातील पेट्रोल पंपावर सर्वसामान्य वाहन चालकांना बसताना दिसत आहे एक जानेवारीच्या रात्री सोशल मीडियावर दोन जानेवारी पासून वाहन चालकांचे बेमुदत चक्काजाम आंदोलनाचा हा व्हायरल होत होता यामुळे नागरिकांनी पेट्रोल पंपावर पेट्रोल व डिझेल भरण्याकरिता एकच गर्दी केली होती यामुळे सामान्य नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे केंद्र शासनाने घेतलेल्या या निर्णयाविरोधात देशभरातील खाजगी वाहन चालक चक्काजाम आंदोलन करत असल्याने याचा फटका मात्र सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागत आहे आज सकाळी जळगाव जामोद शहरातील मुंधळा पेट्रोल पंपावर उपलब्ध असलेल्या पेट्रोल व डिझेलच्या साठ्यातील पेट्रोल संपल्यामुळे वाहन चालकांना पेट्रोल मिळू शकले नाही एम सी एन न्यूज मराठी करीता अर्षद इकबाल के अंदर उसको देखते हुए आज जितने भी पेट्रोल के के जो वजह आहे गाडी पेट्रोल आने में थोड़ी देर हो रही है पब्लिक जो काफी परेशान है कल भी रात को दो बजे तक के यहाँ पर हमने मुन्न पेट्रोल ने लोगों को दो बजे रात तक सर्विस दिया आज भी सुबह पाँच बजे कंटिन्यू अभी सर्विस दे रहे हैं और अभी यहाँ पर हमारा स्टॉक खत्म हो चुका है और हम जो है तो उम्मीद करते हैं कि यहाँ पेट्रोल डीजल गाड़ी जल्दी आएंगी और लोगों के सेवा में फिर से जो है पूरा पूरा सपोर्ट करेंगे <laughs>